सण आला बैल पोळा, सजवू सर्जा राजाला, गोड गोड निवद लावू पूजू भाऊरायाला. सण आला बैल पोळा. झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर, कस पांग फेडू तुझ मी.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज बलिप्रतिपदा दिन आहे, पाडवा आपल्या मराठी भाषेमध्ये, त्याच्याही तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गाडी कुणाच्या नावाने धावते, कशी काय काय?
अ, नावी अ, गाडी ही जय हनुमान प्रसन्न अतुल गुरुनाथ केवणे ढवळेपाडा या नावाने धावते.
नाव म्हणजे असं केलं आहे का भिवंडीपासून तर वरपासून म्हणजे पनवेल बिनवेल भाऊ सगळे कोणता कोणाला माहीत पण नव्हता, ते पण नंबर घेतात आणि अतुलला कॉल करतात, आम्हाला पायरा द्या, बलमाचा पायरा आम्हाला एकदा तरी द्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तुमची सर्वत्र ओळख द्या ना मला.
अ, माझं नाव अतुल गुरुनाथ केवणे, अ, राहणार आम्ही ढवळेपाडा.
अ, आपल्या नंदीची ओळख द्या, कसं काय?
नंदीचं नाव आमचा हा बलमा म्हणून बैल.
अ, मी याची खूप चर्चा ऐकून आहे का महाराष्ट्र चॅम्पियन बलमा म्हणून पण असं तुम्ही एक प्रेमाने बोलता त्याला, काय त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, आम्ही त्याचं नावच ब बलमा ठेवलेलं आहे. आणि चर्चा बोललं तर त्याचं नाव भरपूर आहे, बलमाचं नाव भरपूर आहे.
अ, मी असं ऐकून आहे ना का हा नंदी मित्रांना दिसतोय ना, हा बऱ्याचशा गाड्यांना घसलेला आहे बऱ्याचशा मैदानामध्ये, काय सांगाल तुम्ही?
हां, ता- चांगल्या चांगल्या गाड्यांना घसलेला आहे हा नंदी बलमा आमचा आणि टॉपमध्येच खेळतो. गेल्या गेल्या आमचं नाव बिंजोरला असतोच. आता पण आम्ही बी बिंजोरसाठी बॅनर सोडला आहे, पण आम्हाला कोणाचाच कॉल आला नाही अजून बिंजोरसाठी.
अ, मी असं ऐकून आहे का मागे एक भिवंडीला कुठेतरी मोठा मैदान झाला, त्या दिवशी पण खूप मोठी गाडी तुम्ही खिल्लेला आणि तुम्ही त्यावेळेस गटामध्ये त्या मोठ्या नंदीचा पराभूत केला, काय सांगाल त्याबद्दल?
हा, भिवंडीला मोठा मैदान होता, मैदानाला आम्ही गेलो होतो. अं, मैदानामध्ये आपले निंबाळकर सरांचे निंबाळकर सर यांचा सर्जा अं, गटपास जाते गाडी, सर्जा वगैरे असे नामांकित अं, बैल होते, त्यांच्यामध्ये आपली गाडी गटपास झाली होती.
अ, आज देखील ना मित्रांनो, आज बलिप्रथेनुसार आज आपल्या नंदी त्यांनी चांगल्या पद्धतीने सजावट करून गावामध्ये खूप मोठी मिरवणूक काढली, आता काय बोलाल त्याबद्दल?
अं, मिरवणूक म्हणजे आमच्या नंदीने नावच आमचं एवढं केलं आहे, त्यामुळे आम्ही त्याची भरपूर मोठी मिरवणूक काढली आहे बेंजू वगैरे जाऊन.
अ, मित्रांनो पाहू शकतात ना या ठिकाणी ना एक त्यांच्या दारामध्ये एक हा बलमा नंदी म्हणून असंच एक अ, सहज त्यांनी हा नाद चालू केला आणि अ, यापुढे लवकर एवढं नाव नव्हतं, पण या नंदीने त्यांना एवढं नाव पो पोचून दिलं. आता काय सांगाल तुम्हाला वरपर्यंत?
अं, नंदीच आम्हाला असं लागलं आहे का त्याने असं कधी का मान खाली जाईन अशी एक पण शर्यत नाही का ते नाव कमी पडेल असं हे झालं.
अ, तुमच्यासोबत ना आज तुमची मोठी टीम आहे, आज बघू शकता. टीम म्हणजे त्यांचं कुटुंबच आहे सर्व. प्रत्येकाची थोडी थोडी ओळख दे, कोणा कोणाचं काय कॅरेक्टर काय.
टीम म्हणजे आम्ही सर्व भावंडच आहेत सर्व, आम्ही काकाची मुलं वगैरे आणि सर्व आमच्या घरच्यासारखेच आहेत सर्व.
हम्म.
सर्वजण आम्ही मिळूनच शर्तीचं नियोजन वगैरे करत असतो.
अ, मित्रांनो, आज या ठिकाणी पण पाहू शकता ना, आज त्यांच्या दावणीला चार ते पाच बैल आहेत, चार ते पाच गाड्या आहेत मोठ्या मोठ्याला, पण त्यांना ही लक्ष्मी त्यापेक्षा जास्त प- प्रिम प्रिय आहे. काय बोलाल?
हां, सर्व गाड्यांच्यात आम्हाला आमची लक्ष्मी सर्वात भारी.
अ, आणखी ना अ, याच्याविषयी मला सांगा का गाडी कुणाच्या नावाने धावते, कशी काय काय?
नावी गाडी ही जय हनुमान प्रसन्न अतुल गुरुनाथ केवणे ढवळेपाडा या नावाने धावते.
अ, आज ना जसं कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण होते, तुमचे सगळे नंदी होते, अ, नंदींची मस्ती खूप चालू होती ना, सगळ्यांचा आनंद वेगळाच होता, काय सांगाल?
हां, सर्वांचाच आनंद, सर्व भरपूर अशी मज्जा केली आणि सर्वांची इच्छा होती का बैलाची आपण बैलाने एवढं नाव केलं आहे तर बैलाची आपण मस्त बेंजू वगैरे लावून मिरवणूक काढायची. त्या हिशोबामध्ये आम्ही बैलाच्या आत बेंजू वगैरे लावून मिरवणूक काढली.
अ, आणखीन एक प्रश्न विचारत झाला तर कसा असतो, प्रत्येकाचा ना आवडता नंदी असतो, त्याच्या नंदी व्यतिरिक्त तर तुम्हाला असा कोणता नंदी एकदम तुम्हाला तुमचा आवडता, या तुमच्या बलमा व्यतिरिक्त सांगा एखादा, सांगायचं झालं तर नाव सांगायचं.
मग व्यतिरिक्त झाला तर आपला एक बकासूर देव चांगला नंदी आहे, तो पण नंदी कधी रिवास आलेला नाही आणि आमचा पण नंदी हा कंटिन्यू तीन वर्ष पळतो, पण बैल हा कधीच रिवास म्हणून आलेला नाही.
आज तुमच्या नंदीला घडवण्यामागं या याला घडवलं कोणी हो? कुणाच्या बैलाच्या सोबत राहून शिकला?
गा घडवलं म्हणजे आमचा एक नंदी होता पहिले सोन्या म्हणून, त्या सोन्यामध्येच हा पूर्ण ट्रेन झालेला आहे.
अ, तुमचा हा नाद किती जुना, वडिलांपरी, आता वडील तर इथेच बसलेत मुलाखतीमध्ये, त्यांचा पण आजोबांपरी असेल, काय सांगाल यावर?
हा हा नाद हा आमचा आजोबांपासून चालूच आहे म्हणजे, आणि हा पुढं असंच चालू राहणार आहे.
अ, मित्रांनो ना, आपण नेहमी मुलाखत घेतो, सर्व गोष्टी बघतो, तर आपण एक थोड्या वडीलधाऱ्या माणसांकडे थोडीशी मुलाखत घेऊ. बाबा तुम्ही बोला थोडा. बाबा नमस्कार, अ, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार नमस्कार. गुरुनाथ परशुराम केवणे, मुक्काम ढवळेपाडा, पोस्ट वांगणी, तालुका अंबरनाथ.
अ, तुम अ, तुमचा हा नाद कसा काय बैलामध्ये, कसा काय सांगाल?
हा नाद म्हणजे आमचा पूर्वी एक सोन्या बैल होता. हा, आणि एक आमच्या शेजारीच गाव आहे, त्यांनी विकायला लावला. त्याचा मला बोलले बाबा वास वासरू हाणाचा का? मी सांगला तुमची इच्छा आहे हाणाचा. त्याचं असं तकदीर लागलं त्याचं का त्याने आमची हौसच पूर्ण केली. त्या मालकाची हौस त्याची नाही हौस केली, पण आमची हौस त्यांनी पूर्ण केली. आमची आधी म्हणजे लक्ष्मी आमच्या घरी चालून आली. तो आल्यापासून आमच्या घरी पूर्ण जागा आमच्या गाड्या घोड्यांच्या भरूनच गेली आणि आम्हाला त्यांनी त्याच्यापायी काहीच कमी नाही.
आज जो कार्यक्रम झाला, एक मिरवणूक झाली, गावामध्ये नाव झालं तुमचं, काय सांगाल तुम्ही?
या आम्हाला तो आनंदी आनंद झाला सगळा. कारण आमची इच्छाच होती का बैलाने आपलं नाव केलं आहे तर आपण पण त्याचं नाव करायचा, त्याची मिरवणूक करायची.
नक्कीच ना, बैलाची एक परतफेड तुम्ही देताय त्याला.
हां,
अ, तुम्ही कधीपासून शर्तीला गेलेत, तुम्ही कुणाच्या मागं गेलेत पहिल्यांदा, काय आला?
पहिले म्हणजे आमचं होतं सोन्या म्हणून त्याचा करतो, पण एवढी मोठी हाऊस नव्हती. तसा बलमा आला तशी मोठी हाऊसच होऊन गेली.
हाऊस त्याने अशी केली का दो हल्ली आम्हाला दो तो बोलता मला पायऱ्या द्या, तो बोलतो मला पायऱ्या द्या, अशी इच्छा त्यांनी पूर्ण केली.
अं,
आणि कोणत्या पायऱ्याने टाकला तर तो का असं वाटत नाही का बलमा कमी आहे म्हणून.
अं, आता कसं मुलं सर्व नियोजन करतात, पण तुम्हाला पण फोन येत असेल, बाबा मला पैरा दे, त्याला पैरा दे, याला पैरा दे.
हा आला तरी मी नियोजन अतुलच करतो सरला त्या. आणि एक आमचा जोडदार आहे नंदू केवणे, हे आमच्या पाठी असतो, तो एक बलमा हाऊस करतो, प्रत्येक क्षणी आमच्या पाठी येतो. आज पण त्यांनी बैलासाठी स्वतःने हारवीर घेऊन आला तो. त्याची हाऊस म्हणजे आमच्या पलीकडे त्याची हाऊस आहे.
हा. अं, आणखी काय सांगाल या बैलाबद्दल? तुमच्या दारात ही लक्ष्मी उभी आहे, त्यामुळे एवढा सगळं नाव झालं तुमचं, काय सांगाल याबद्दल?
त्या बलमानेच केलेलं आमच्या. आम्ही म्हणतो देवाचे आमची एक देवच अवतारलेलं आहे.
अं, या शर्यती क्षेत्रामध्ये कसा नाव कमायला लय टाइम लागतो. आता बाहेर जरी आपण कितीही जरी असो तर गावागावापर्यंत पोहोचतो, पण आता बैलगाडी क्षेत्रामुळे तुम्ही साता समुद्रापार जातात, महाराष्ट्रापर्यंत तुमचं नाव पोहोचते, काय सांगाल?
नाव म्हणजे असं केलं आहे का भिवंडीपासून तर वरपासून म्हणजे पनवेल बिनवेल पासून सगळे कोणतं कोणाला माहीत पण नव्हता, ते पण नंबर घेतात आणि अतुलला कॉल करतात, आम्हाला पायरा द्या, बलमाचा पायरा आम्हाला एकदा तरी द्या.
एक तुमच्या काळची जुनी एक आठवण शर्तीची काय सांगाल का एखादी बारीकपणाची?
बारीक होतं आमचं पहिले एक घरगुती बैला होती, अशा गा गाडीला आणली होती, पण गाडीला मागली आणि शर्यतीला आमचा बाबा होता त्या टायमाची गोष्ट, आम्ही ती देवपाळशी गाडी आणली होती, पण ते पण आमच्या हौसरूपात केली ती.
हां
पण गाडीशी स्वराचं आणि शेकड्याला झुपायचं, तेव्हा बघ्या नव्हत्या, तेव्हा शेकडं होतं.
हां मेंढ कसं?
हा मेंढ्या बालद्या होत्या.
हां
हा ती मोठी शर्यत म्हणजे कमी दोन हजार दोनशे एक एकशे एकावन्न असं.
हां काय चालेल का बाबा. बाबा नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, तुमची ओळख द्या ना.
नंदू श्रीपत केवणे.
अं, आता ते तुमच्या दोस्तीबद्दल बोलले त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
दोस्तीने भाऊच्या आम्ही बोलला काय दोस्तीचा काहीच नाही, घरगुती भाऊच्या.
आज पण तुम्ही तयारी करायला आलते, सगळा उरकायला असते, काय बोलायला?
हां,
आज सगळी बैला पण तुम्हीच धरलीत बऱ्यापैकी.
अहो हाऊस आहे पूर्ण, या बैलापासून हाऊस लागली मला आता शर्यत.
हां
हां चल हे म्हणजे आनंद येतो त्याचा, तो आनंद देतो पण आम्हाला.
हां
आता एवढा मार्क आहे तरी तो कधी मा मला मा- अजिबात नाही कधी कधी असं धरून ठेवला तरी धरून आला.
हां तरी पण तुम्हाला कधी असं आठवतं पहिलं सगळ्यात पहिली शर्तीला कधी गेलं तुम्हाला आठवतं का?
हाप हाप. पहिले गावामध्ये करी त्या टायमाला जायचं बैल, मी पण माझा बैला होते गाडीचे, पण ते अशीच वासरा होते.
हां
ते आनंद म्हणजे तेवढा केला ना, बैला चालणार होते, आनंद नाही केलेला आम्ही तेवढा.
हां आता बैला पलतात, शर्तीनं जातोय, तो तीच मजा येते, काय सांगा?
हां एवढी मोठे म्हणजे या त्यावेळेला नव्हती पोझिशन शर्यतींची, ते वेळेला मेंढा म्हणजे लई मोठा होता. <laughs> मोठी शर्यत बोलला. हाप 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 चले चले ये.
मेंढा बालदी हांडा,
हां बोला.
मेंढा हांडा.
बादली अहो घमेलांच्या गोंड्यांचे नाही कासऱ्यांच्या पण शर्ती व्हायच्या त्या टायमाला.
हां
हलक्या म्हणजे हलक्या आता हकल त्यांना या दोन हजाराच्या या गोंड्यांच्या पण शर्ती व्हायच्या त्यावेळेला, एवढे हलक्या हलक्या शर्ती व्हायच्या त्या टायमाला.
त्या काळात नाही या काळात काय फरक वाटतो का तुम्हाला?
या कालात म्हणजे लय पुष्कळ करायचं.
हां.
ह्यो काल मोठा आहे आता. हे अशी पन्नास हजाराची ना पंचवीस हजाराची शर्यत, त्यावेळेला दहा दोन हजाराची शर्यत, आमच्या पाच हजाराची म्हणजे मोठी शर्यत व्हायची. लय.